Namaskar, आ, था था नमस्कार मी प्रदुम मातने आपण आलेलो आहोत पंजाबराव डक यांच्या शेतामध्ये आज आहे एकवीस डिसेंबर दोन हजार पंचवीस तर डक साहेबाला हरभारसाठी आता थंडी खूप आवश्यक आहे थंडी तर जोर आहेच पण ढगाळ वातावरण होत आहे तर डग साहेबाला विचारू आता वातावरण कसं राहणार आहे नमस्कार मी पंजाब डक मी माझ्या शेतामध्ये आणि या ठिकाणून महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याला अन्न देणार आहे आज आहे एकवीस डिसेंबर दोन हजार पंचवीस राज्यामध्ये एकवीस बावीस तेवीस तीन दिवस आणखीन थोडं ढगाळ वातावरण राहणार आहे पश्चिम महाराष्ट्रात आणि उत्तर महाराष्ट्रात जरा जास्त ढगाळ वातावरण राहणार आहे पाऊस काय येणार नाही त्याच्यामुळे मला काही चिंता करायची गरज नाही ह्या ढगाळ वातावरणामध्ये गारवा असतो म्हणजे गार गार जास्त प्रमाण असतं म्हणजे गार गारवा जास्त लागतो दिवसादेखील थंडी लागते म्हणून पाऊस काय येणार नाही म्हणून अंदाज लक्ष द्यायचा सांगायचं झालं तर राज्यामध्ये तीस डिसेंबरपर्यंत कसलाही राज्यात पाऊस नाही काय नाही थंडीची तीव्र लाट राहणार आहे मग आता वर्ष दोन हजार सव्वीस एक जानेवारीला मात्र या ढगाळ वातावरण राहणार आहे म्हणून हा अंदातला करायचा ह्या ढगाळ वातावरणामुळं टरबूजवाले वेलवर्गीयवाले पिल आणि ऊस उगवण्यासाठी खूप म्हणजे चांगला अंदाज आहे कारण की एक जानेवारीच्या नंतर काय होणार थोडं ढगाळ वातावरण राहत असल्यामुळं की ऊस उगवायला चांगलं राहतं वेलवर्गीय पिकायला चांगलं राहतं ज्यांना टरबूज लावायचं त्यांना चांगलं राहतं खरबूज लावण्यासाठी चांगलं वातावरण राहतं म्हणून ह्या अंदातला करायचा आभाळ जरी जरी राहिलं तर त्याच्यामध्ये देखील मग थंडी राहणार आहे म्हणून हानात लक्ष द्यायचा हे तीस डिसेंबर पर्यंत तर थंडी कायमचीच राहणार आहे तीस तारखेला रा, मध्यरात्री मात पण आभार येणार आहे म्हणून हानात लक्षायचा राज्यात मात्र दहा दिवस मात्र चांगलं तीव्र थंडीची लाट राहणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात यायचा राज्यात सांगायचं झालं तर यावर्षी थंडीची चांगली लाट आहे म्हणून हरभाराचं चा पीक चांगलं येणार आहे गव्हाचं पीक येणार आहे म्हणून पूर्व विदर्भ पश्चिम विदर्भ दक्षिण महाराष्ट्र उत्तर महाराष्ट्र कोकणपट्टी खानदेश सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की यावर्षी हरभऱ्याचं गव्हाचं पीक चांगलं येणार आहे म्हणून चांगली मेहनत घ्या चांगलं पाणी द्या असं केल्याच्या नंतर चांगलं पीक येणार आहे आणि फक्त राज्यामध्ये आता दोन तीन दिवस म्हणजे एकवीस बावीस तेवीस पश्चिम महाराष्ट्र उत्तर महाराष्ट्रामध्ये ढगाळ वातावरण राहणार आहे दिवसादेखील आबाळ राहील पण दिवसा, दिवसा थंड वारं सुटेल आणि गारवा लागेल म्हणून हे लक्षात यायचं पण राज्यात मात्र सध्या तरी पावसाचं वातावरण नाही म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा म्हणजे सांगायचं झालं तर सध्या तरी कुठंच म्हणजे चारही पाचवी विभागामध्ये पावसाचं वातावरण नाही म्हणून हे लक्षात यायचं मात्र तीस तारखेच्या नंतर म वातावरण थोडा बदल होईल आणि तीस तारखेच्या नंतर मात्र क्लाउडली मध्ये चांगलं ढगाळ वातावरण आपल्या महाराष्ट्रामध्ये येणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा डक्टर साहेब ढगाळ वातावरण जोर राहणार आहे का नाही ढगाळ वातावरण जरी असलं ना हिवाळ्यामध्ये त्याच्यामध्ये असतं गारपाना असतो म्हणजे हे काय असतं हे हे थंड आभाळ काय असतं याच्यामध्ये गारवापणा जास्त असतं म्हणजे हे गारपिटीचं वातावरण तयार असतं याच्यात जर जास्त प्रमाण जर वाढलं ना आभाळ तर याच्यामध्ये गारपिटीचं प्रमाण असतं म्हणून गारपिटी तशी होणार नाही काही नाही फक्त सध्या वातावरण ढगाळ राहणार आहे म्हणून सर्व शेतकऱ्यांनी लक्ष घ्यायचा सरासरी डग साहेब थंडीचा सा जोर जास्त कोणत्या जिल्ह्यात राहणार निपाड नाशिक त्या भागामध्ये तीव्र थंडी राहणार आहे परभणीकडे राहणार आहे म्हणजे राज्यात सांगायचं झालं तर ज्या ज्या ठिकाणी सकोल भाग आहे तिथं थंडी जास्त राहते उंच ठिकाणी जिथं खालकी जमीन आहे तिथं थंडी मात्र कमी राहते म्हणून हे लक्षात घ्यायचं थंडीचा जोर सरासरी किती टक्केवारी आता थंडी जवळपास सांगायचं झालं तर वीस जानेवारी पर्यंत म्हणजे वीस जानेवारी दोन हजार सव्वीस पर्यंत महाराष्ट्रात चांगली थंडी राहणार आहे म्हणून हे लक्षात येतं ह्या थंडीमुळे सगळे पिक चांगले जोरदार येणार आहे म्हणून हे देखील सर्व शेतकऱ्यांनी अंदाज लक्षात घ्यायचा हरभरा पिकासाठी थंडी जास्त चांगली असते का हरभरा पिकाला थंडी जितकी थंडी जास्त तितकं हरभऱ्याचं पीक चांगलं येतं गव्हाचं पीक चांगलं येतं म्हणजे हे निसर्ग हे जे पिकं येणार आहेत हे निसर्ग निसर्गा म्हणतं थंडी जास्त तर हरभऱ्याचं पीक येतं निसर्ग म्हणता थंडी जास्त तर गव्हाचं पीक येतं निसर्ग म्हणता आभाळ असलं तर त्या ठिकाणी ज्वारी देखील येते मग त्याला वेलवर्गीय पिकाला पिकायला चांगला असतं म्हणजे निसर्ग आधारित ही शेती पिकाने असं ठेवलेली आहे तुम्ही सर कोणत्या माझ्याकडे यावेळेस म्हणजे दोन तीन कंपनी आहेत म्हणजे युनिस कंपनीचे हे एक्क्याऐंशी पण आणि आणखी तीन कंपन्याचे वेगवेगळ्या कंपनीचे या ठिकाणी प्लॉट केलेले आहेत कारण की फरक बघण्यासाठी मग कोणत्या कोणत्या प्लॉटला चांगला उतर येतं हे सगळं मी शेतकऱ्याला दाखवणार आहे आणि गेल्या वर्षीचे एक्क्याऐंशी नंबर हारभार केलेला आणि यावर्षी देखील आहे आणि दुसऱ्या देखील कंपनीचा आहे ते तुम्हाला हिडिओ मध्ये दाखवणार आम्ही पाहतच तुम्ही शेतकऱ्यासाठी नवीन काहीतरी नवीन पद्धतीने लागवड करतात नवीन व्हरायटी आणतात तर शेतकऱ्यासाठी तर शेतकऱ्याला एक सांगू इच्छितो ज्यांना हरभराला उतार आणायचं तर स्प्रिंकलरना पाणी द्यावं लागतं पण स्प्रिंकलर व्यतिरिक्त हे जे असा जर लावला तर पाहू शकता त्या रेन रेनपाइपनं जर पाणी दिलं तर त्या हार्बरला सगळ्यात जास्त उतार येतो जे जे रेन रेनपाइपांना पाणी देतील त्यांना सगळ्यात जास्त जवळपास दोन तीन चार क्विंटल आगाऊ हार्बर त्यांना होतोय म्हणून रेन पाईप भेटलं तर रेन पाईप घेऊन लावा बघा तुम्ही यावर्षी करून बघा तुम्हाला उतार येते आहे की नाही शेतकरी शेतकऱ्याला सांगत नाही म्हणून हे तुम्हाला एक एक लाईव्ह दाखवत आहे आणि हे माझ्याकडे स्प्रिंकलर देखील असून देखील रेन रेनपाइपनं पाणी चालू आहे धन्यवाद In paper, yeah. Okay? Mm -hmm.